नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आज गुरुपौर्णिमा, गुरुला कुठेतरी एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आज आपण तळेगाव गाव स्टेशन रोडवरील मिटकॉन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी कौशल्य प्रशिक्षण दिलं जातं. त्या ठिकाणी सुद्धा आज गुरुपौर्णिमेचा एक सण अतिशय उत्साहात साजरा होणार आहे. नक्की कसा होणार आहे याबाबतची अधिक माहिती आपण लवकरच जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी हे जे आपलं कौशल्य केंद्र आहे त्या ठिकाणी एक गुरुपौर्णिमेनिमित्त एक विशेष असा उपक्रम साजरा होत आहे. तर आपण त्याबाबत नक्की काय माहिती द्याल, आयोजन कसं आहे आणि नक्की काय काय उपक्रम असणार आहे?
नमस्कार. माझं नाव देवीदास अडकर. मी ACG आणि मिटकॉन कौशल्य विकास केंद्राचा व्यवस्थापक म्हणून काम करत आहे. तर आज या सेंटरवर आपण गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपणाला सर्वांना माहीतच आहे, गुरूंशिवाय कुठलंच काम हे सिद्धीत जात नाही. त्यामुळं गुरुची महत्त्वाकांक्षा, महत्त्व सांगणारे आणि गुरुची ख्याती सांगणारा हा आजचा दिवस. आणि या दिवशी आम्ही या आमच्या ACG आणि मिटकॉन कौशल्य विकास केंद्रावर आरोग्य शिबिर पण ठेवलेलं आहे. डॉक्टर खेडकर सर जे आहेत ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत व हेल्थ चेकअपसुद्धा होणार आहे विद्यार्थ्यांचा. तर सगळं कार्यक्रमाची जी नियोजन आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर जे आमचे ट्रेनर आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या पुण्याच्या ऑफिसवरून पण आमचे अधिकारी आलेले आहेत, मॅडम आहेत, त्या देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत.
बरं, या ठिकाणचे प्रशिक्षण आता चालू आहे, म्हणजे ह्या ठिकाणी कोणकोणते विद्यार्थी उपस्थित राहणार आहे आज?
आज आपल्या या कार्यक्रमासाठी फॅशन डिझाईनचे विद्यार्थी, त्याचबरोबर लॉजिस्टिक आणि सप्लाय चेन या दोन बॅचचे विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि यामध्ये विद्यार्थ्यांचं मनोगत देखील व्यक्त करणार आहे विद्यार्थी.
तर आपण आपल्या जीवनात गुरुचं खूप महत्त्व आहे आणि आपल्याला लहानपणापासून पहिले आपले गुरु जे आहेत, आईवडील आहेत, त्यांचा नमस्कार, त्यांना आठवण ठेवून त्यांना नमस्कार करून पुढचे गुरु आपण करायचे. म्हणजे उदाहरणार्थ आपण त्यांचा हात धरून शाळेत जातो, शाळेतले गुरु आहेत. असे अनेक आपण आयुष्यातल्या पायऱ्या चढत जातो, त्यात अनेक गुरु मिळतात. पण जो गुरु मोठा असतो, जो ज्यामुळे आपल्या आयुष्याला टर्निंग पॉईंट मिळतो, तो खरा आपला गुरु, की जो आपल्याला व्यवसायात किंवा कुठल्या नोकरीत जो दाखवतो की हे कर बाबा तू, that is our turning point. तिथनं आपल्या आयुष्याला सुरुवात होते, तोच खरा आपला गुरु. गुरूंचे गुरु, परात्पर गुरु, असे अनेक गुरु आपल्याला असतात. पण त्यातनं समविचार करून, समगुरु साधून आपण योग्य गुरु.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज या महान संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली मावळची भूमी आणि आज आपल्या ACG आणि मिटकॉन कौशल्य विकास केंद्रामध्ये आपण गुरुपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी सर्व उपस्थित आहोत. प्रथमतः सर्व गुरूंना माझा वंदन. आपण जे काही आज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतो किंवा आता आपण आपली जी वाटचाल चालली म्हणजे झालेली आहे लहान वयापासून तर आत्ता या वयापर्यंत, तर कोणा ना कोणाच्या तरी आपल्याला गुरुपद किंवा मार्गदर्शन हे आपल्याला लाभलेलं असतं. त्याच्यामध्ये आपले पहिले गुरु असतात आपले आईवडील, सरांनी सांगितलं.
आणि आज तुमच्या सर्वांच्या समोर मला आरोग्याचं मार्गदर्शन करण्याची संधी भेटले, हे मी माझं परमभाग्य समजतो. कारण जीवनामध्ये बदल घडवणं, गुरु प्रत्येक क्षेत्रामध्ये असतो. आपल्या आयुष्यामध्ये पहिला आपला गुरु कोण असेल तर ती आपली आई असते, राईट? कारण आईच आपल्याला बोलायला, खायला, बसायला, उठायला सगळं ती शिकवते. त्यानंतर दुसरा गुरु कोण असतो? आपण शाळेमध्ये गेल्यानंतर आपला गुरु बदलतो, पुन्हा दुसरा गुरु. आपलं अंगणवाडी बालवाडीचं शिक्षण कंप्लीट झालं की पुन्हा गुरु बदलतो, पहिली ते चौथीपर्यंत टीचर. त्याच्यानंतर पुन्हा आपला गुरु बदलतो. परंतु आपला पहिला गुरु जो आहे तो कधीच बदलत नाही, कारण त्याने आपल्या आयुष्याची हमी घेतलेली आपल्या आईने. कोणी आपल्याला गुरु सोडून जाईल, आई कधी आपल्याला सोडून जाणार नाही, कारण आपल्या झालेल्या चुका.
मागेच भाषा यायचं नाही का?